मस्त असे उपवासाचे आप्पे आणि खीर तयार आहे. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता पहा, आपली आषाढी एकादशी आलेली आहे आणि तो उपवास मात्र सगळ्यांनाच असतो. आता रोजच खिचडी खायची म्हणल्यानंतर कंटाळा पण आलेला असतो आणि साबुदाण्याची खिचडी जास्त कुणाला आवडत पण नाही. तर त्यासाठी आता आपण वेगळं थोडंसं काहीतरी ट्राय करून पाहूया, कारण आता कसं सगळ्यांनाच जास्त करून गोळ्या घ्यायच्या असतात, त्याच्यामुळं आपल्याला थोडंफार काहीतरी खावंच लागतं. फळं, ड्रायफ्रूट्स किंवा साबुदाणा खिचडी, आणि खिचडी तेच तेच खाऊन पण आपल्याला कंटाळा आला असतो. त्याच्यामुळे आता बघूया आपण थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करू. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2-3 recipe शेअर करणार आहे. बघू आता ती गोड तिखट. चला आता सगळ्यात पहिली आपण recipe पाहूया. तर पहा, इथं मी साहित्य घेतलं आहे. आता सगळ्यात आधी आपण गोड पदार्थ करणार आहोत. त्यासाठी इथं मी धुवून भगर घेतलेली आहे. त्यानंतर साखर, खोबऱ्याचा किस, ड्रायफ्रूट्स, विलायची पावडर आणि तूप. सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे दूध. आता दूध इथं मी पाव किलोच घेतलं आहे, कारण मला पाव किलो भागर मी थोडीच घेतलेली असल्यामुळे मला दूध पाव किलोच लागणार आहे, त्याच्यामुळे मी पाव किलो दूध घेतलं आहे. तर आता चला लागूया recipe ला. सगळ्यात आधी आपल्याला पातेलं तवा गरम करायला ठेवायचं. आता ही जी भगर घेतली आहे ही मी स्वच्छ धुवून आणि तिथलं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. ती भगर आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही ही भगर धुवायच्या आधी भाजून घेतली तरी पण चालेल. तुम्ही पाहू शकता आता ही भगर आपली पूर्णपणे कोरडी झालेली आहे. थोडंफार जे काही पाणी राहिलेलं असेल ते सगळं आपल्या याच्यामध्ये निघून गेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला थोडंसं याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तर पहा आता ह्या स्टेजला थोडंसं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि मस्त अशी खमंग भगर भाजून घ्यायची आहे. तर पहा आता मस्त आपली भगर भाजती आहे. ही सगळी प्रोसिजर आपल्याला थोडीशी कमी मध्यम गॅसवरच करायची आहे, जास्त फुल गॅस ठेवायचा नाही, नाहीतर आपली भगर करपू पण शकते. हिला असं थोडासा पांढरा कलर यायला लागला की म्हणायचं आपली भगर भाजली. तर आता आपली भगर भाजून झाली आहे. आता आपण जो नारळाचा किस घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तो पण एक मिनिटभर भाजून घ्यायचा आहे चांगला.
तर पहा आता ह्या स्टेजला आपल्याला आता आपला नारळाचा किस पण भाजून झाला आहे. आता इथं घालून घ्यायची आपल्याला साखर. आता साखर आपल्याला पाहिजे तेवढीच आपण घालून घ्यायची आहे, जेवढं गोड पाहिजे तेवढं. जास्त जर गोड पाहिजे असेल तर जास्त घालायचं, कमी गोड पाहिजे असेल तर कमी घालायची. साखर घातल्यानंतर आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण पाणी का घालून घेतलं तर जे आपण साखर टाकलेली आहे, नारळ टाकलेला आहे आणि भगर आहे ती एकजीव होईल आणि नारळामध्ये आणि भगरीमध्ये साखर पूर्णपणे मिक्स होईल, त्यामुळे त्याची चव अजून वाढेल. म्हणून आपण साखर टाकली की लगेच पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही भगर थोडीशी शिजून घ्यायची आहे. तर पहा मस्त अशी भगर आपली शिजली आहे. 2-3 मिनिट आपण शिजून घेतली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे दूध. पहा एवढं दूध मी घालून घेतलं आहे. आता परत एकदा गॅस मोठा करायचा आणि भगर अशी शिजून द्यायची. आता ही जास्त पातळ दिसतीये परंतु शिजल्यानंतर एकदम घट्ट होईल आणि मस्त अशी आपली खीर तयार होईल. तर पहा मस्त अशी भगर आपली शिजलेली आहे आणि थोडीशी दाटसर पण व्हायला लागलेली आहे. तर आता ह्या स्टेजला आपण इथे जे ड्रायफ्रूट्स घेतलेले होते ते घालून घेणार आहोत. त्यानंतर थोडीशी विलायची पावडर आवडत असेल तर स्किप केली तरी पण चालेल आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. कोणताही गोड पदार्थ करायचं म्हटलं की मीठ हे आलंच, थोडंसं नकळत मीठ घालायचं म्हणजे गोडी वाढते आपल्या पदार्थाची. आणि एक 5 मिनिट हे परत एकदा शिजून द्यायचं. पहा मस्त अशी दाटसर आपली उपवासाची खीर तयार आहे. ह्या स्टेजला करायचं आपल्याला गॅस बंद. मस्त अशी खीर तयार झाली.
तर पहा, तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली उपवासाची खीर तयार झाली. तर पहा आता मस्त अशी उपवासाची आपली खीर तयार झाली. आता दुसरा पदार्थ बनवूया आपण. त्याचा आपण आप्पे करू शकतो, नाहीतर डोसे पण करू शकतो. हा पदार्थ आहे थोडासा तिखट, म्हणजे गोड तिखट असं थोडंसं कॉम्बिनेशन असलं म्हणजे खायला पण थोडीशी रंगत येते. तर चला आता दुसरा एक पदार्थ पाहूया आपण. त्याचं साहित्य घेतलं मी इथं सगळं काढून. चला आता साहित्य काय काय आहे ते पाहूया. तर इथे घेतली मी भगर, त्यानंतर घेतला आहे साबुदाणा, थोडंसं दही घेतलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, मिरची घेतली, ओलं खोबरं घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि एक बटाटा घेतला आहे. आता हा जो बटाटा आहे हा आपल्याला स्वच्छ धुवून किसून मग घ्यायचा आहे. तर चला आता recipe ला सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता तुम्ही बटाटा किसून थोडासा पाण्यात घालून ठेवला आहे. त्यानंतर आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये जो साबुदाणा आपण घेतला आहे तो मस्त असा भाजून घ्यायचा आहे. अगदी कमी गॅसवर आपल्याला भाजायचा आहे. साबुदाणा पांढरा राहिला पाहिजे. गॅस कमी करायचा आहे आणि त्यानंतर साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर पहा साबुदाणा आपला थोडासा फुगायला लागला आहे आणि ह्या स्टेजला आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. ह्या स्टेजला आपल्याला साबुदाणा काढून घ्यायचा आणि थंड करायला ठेवायचा. साबुदाणा पूर्ण थंड झाला पाहिजे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याला मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचा आहे. आता थोडंसं थंड होऊन देऊ आणि नंतरच बारीक करू. साबुदाणा आता थंड झालेला आहे. आता तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा मिक्सरच्या आणि अगदी बारीक करून घ्यायचा. तर पहा मस्त असं आपलं मिश्रण बारीक झालंय, एकदम बारीक झालंय, बारीक रव्यासारखं. आता हे ह्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पूर्णपणे सुकवून घेतलेली आहे. आता ही वगैरे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि ती पण आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आधी आहे अशीच थोडीशी बारीक करून घेऊ, त्यानंतर पाणी घालून वाटून घेऊ. तर पहा मस्त असं आपलं मिश्रण बारीक झालंय. हे सगळं मिश्रण आपल्याला साबुदाण्याचं पीठ जिथं काढलंय त्याच पातेल्यामध्ये काढून घ्यायचंय.
आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात आपल्याला पाणी पण घालायचं आहे. तर पहा, यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. आणि मग मस्त असं हे सगळं पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. हे पहा, ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ असं घालून ठेवायचं आहे आणि एक 15 ते 20 मिनिट आपल्याला हे झाकून भिजून द्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला करायला घ्यायचं. आता झाकून ठेवते एक 15 मिनिट. तर पहा, जवळजवळ अर्धा तास झाला आहे आणि आपलं मिश्रण पण चांगलं भिजलं आहे. पहा, मस्त असं आपलं हे मिश्रण अर्धा तास भिजून दिलं आहे. आता याच्यामध्ये आपण बटाटा किसून ठेवलेला होता, त्यातलं पाणी काढून हा मी सगळं पाणी काढून घेतलं आहे. आता हे यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. कच्चा बटाटा होता, कच्चा बटाटा किसून घेऊन यात घालून घ्यायचा आहे. त्यानंतर दही, खोबऱ्याचा किस, दाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ हे सगळं घालून घ्यायचं आणि मस्त असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. अगदी थोडासा सोडा आपल्याला याच्यात घालून घ्यायचा आहे. आपल्याकडं आप्पे पात्र असेल तर ते तापायला ठेवायचं आणि थोडंसं गरम झालं की त्यामध्ये थोडंसं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. हे पहा, आप्पे पात्र आपलं थोडंसं तापलं आहे, त्यामध्ये आता थोडंसं आपण तूप घालून घेणार आहे. गॅस कमी करायचा आहे. मस्त असे आप्पे आपले घालून घ्यायचे.
आप्पे घालून झाल्यानंतर मस्त असं झाकण ठेवून द्यायचं. चला पाहूया आपण झाले का आपले. हां, मस्त फुगलेत पण छान, कलर पण छान आलाय. आधी मधले हे करून घेऊ, कारण कसं मध्ये जास्त जळण्याची शक्यता असते. तर पहा आता उलटून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं तेल पण घालून घ्यायचं आहे, तेल नाही तूप घालून घ्यायचं आहे. आणि उपवासाला जर तेल चालत असलं तर तेल तर पण घालू शकता, पण शेंगदाण्याचं. तर आपण इथं तूप घालून घेतलं आहे मस्त असं. परत एकदा झाकून ठेवूया एक 15 मिनिट, म्हणजे आपले आप्पे चांगले शिजून निघतील. मस्त झालेले आहेत आपले आप्पे तयार. हे पहा फुगलेत पण छान. चला आता काढून घेऊ, खाण्यासाठी रेडी आहेत आपले आप्पे. उरलेले पिठाचे आप्पे आपण घालून घेऊया. येस.
तर पहा, मस्त असे आपले आप्पे तयार झालेत, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊसूत मस्त असे उपवासाचे आपले आप्पे तयार झालेत. तर चला, मस्त अशा दोन recipe आपल्या तयार झाल्यात, एक गोड आणि एक तिखट. तुम्ही पाहू शकता मस्त अशी खीर आणि आप्पे आपले तयार आहेत भगरीची खीर आणि साबुदाणा आणि भगर याचे आप्पे. गोड तिखट असं कॉम्बिनेशन आहे, खायला खूप छान आहे. तर दरवेळेसच उपवासाला खिचडी खाऊन कंटाळा आलेला असेल तर नक्कीच हा पदार्थ ह्या recipe ट्राय करा. recipe आवडल्या तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, कारण तुमचं एक लाईक आमच्या नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचं असतं आणि आम्हाला ते सगळ्यात जास्त मोटिवेशन देऊन जातं. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा.